मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 2024मधील झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत 10 महिला आमदार कोण निवडून आले आहेत. तर त्याआधी Marathi times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महिला आमदारांच्या यादीत नंबर 1ला येतात आमदार श्वेता महाले, भाजप. त्यांचा मतदारसंघ चिखली विधानसभा मतदारसंघ आहे. त्या चिखली विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आल्या आहेत. महिला आमदारांच्या यादीत आमदार मेघना बोर्डीकर या दुसऱ्या क्रमांकावर येतात. त्यांचा मतदारसंघ जिंतूर विधानसभा मतदारसंघ आहे. त्या जिंतूर विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. महिला आमदारांच्या यादीत आमदार देवयानी फरांदे यांचा तिसरा क्रमांक लागतो. त्यांचा मतदारसंघ नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ आहे. त्या नाशिक मध्य विधानसभामध्ये निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आल्या आहेत. महिला आमदारांच्या यादीत सीमा हिराई यांचा चौथा क्रमांक लागतो. त्यांचा मतदारसंघ नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ आहे. त्या नाशिक पश्चिम विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आल्या आहेत. महिला आमदारांच्या यादीत मंदा म्हात्रे यांचा पाचवा क्रमांक लागतो. त्यांचा मतदारसंघ बेलापूर विधानसभा मतदारसंघ आहे. त्या बेलापूर विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आल्या आहेत. महिला आमदारांच्या यादीत मनीषा चौधरी यांचा सहावा क्रमांक लागतो. त्यांचा मतदारसंघ दहिसर विधानसभा मतदारसंघ आहे. त्या दहिसर विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आल्या आहेत.
महिला आमदारांच्या यादीत.
विद्या ठाकूर यांचा सातवा क्रमांक लागतो. त्यांचा मतदारसंघ गोरेगाव विधानसभा मतदारसंघ आहे. त्या गोरेगाव विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आल्या आहेत. महिला आमदारांच्या यादीत मंजुळा गावित यांचा आठवा क्रमांक लागतो. त्यांचा मतदारसंघ साक्री विधानसभा मतदारसंघ आहे. त्या साक्री विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आल्या आहेत. महिला आमदारांच्या यादीत संजना जाधव यांचा नववा क्रमांक लागतो. त्यांचा मतदारसंघ कन्नड विधानसभा मतदारसंघ आहे. त्या कन्नड विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आल्या आहेत. महिला आमदारांच्या यादीत सुलभा खोडके यांचा दहावा क्रमांक लागतो. त्यांचा मतदारसंघ अमरावती विधानसभा मतदारसंघ आहे. त्या अमरावती विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाच्या तिकिटावर.